पूर्व वैमनस्यातून रविवारी संध्याकाळी विकास पाटील यांच्यावर सशस्त्र हल्ला झाला होता. त्यामध्ये विकास पाटील यांचा मृत्यू झाला. या घटनेनंतर पोर्ले परिसरात खळबळ उडाली होती. दरम्यान हल्लेखोरांना अटक झाल्याशिवाय विकास पाटील यांचा मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका नातेवाईक आणि गावकऱ्यांनी घेतली होती. अखेर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी नातेवाईकांची समजूत काढल्यानंतर मृतदेह ताब्यात घेण्यात आला.
Panhala तालुक्यातील पोर्ले इथल्या विकास पाटील यांच्यावर सैन्य दलातील युवराज गायकवाड आणि त्याच्या दोन साथीदारांनी रविवारी सायंकाळी हल्ला केला. लाकडी दांडके आणि धारदार शस्त्रानं झालेल्या हल्ल्यात विकास पाटील यांचा मृत्यू झाला. त्यानंतर हल्लेखोर पसार झाले. या घटनेमुळे पोर्ले गावात खळबळ उडाली असून वातावरण तणावपूर्ण बनलंय. हल्लेखोरांना आधी अटक करा, त्याशिवाय विकास पाटील यांचा मृतदेह ताब्यात घेणार नाही असा ग्रामस्थ आणि नातेवाईकांनी पवित्रा घेतला. त्यामुळे तणावात आणखी भर पडली. अखेर रात्रभर मृतदेह स्वीकारण्यात आला नाही. आज सकाळी panhala पोलीस ठाण्याचे निरीक्षक महेश इंगळे आणि उपअधीक्षक आप्पासो पवार यांनी नातेवाईक आणि ग्रामस्थांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. मात्र हल्लेखोरांना तातडीनं अटक करा या मागणीवर नातेवाईक आणि ग्रामस्थ ठाम होते. अखेर उपअधीक्षक पवार यांनी मारेकऱ्यांना अटक करण्याचं आश्वासन दिल्यानंतर विकास पाटील यांचा मृतदेह ताब्यात घेण्यात आला.